गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवद ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश भोईर तसेच माजी उपसरपंच अरुण पाटील आणि युवा मोर्चा उपाध्यक्ष धनंजय पाटील यांनी सुंदर व भक्तिपूर्ण आरती संग्रह तयार केले आहेत. या आरती संग्रहांचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते मंगळवारी झाले. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, जिल्हा चिटणीस रविनाथ पाटील, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, सरपंच विनोद वाघमारे, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, अविनाश गायकर, निशांत गिल, राम वाघमारे, अवित वाघमारे, प्रवीण वाघमारे, कमलाकर भोईर, मिन्नाथ भोईर, अंकुश भोईर, अमर उलवेकर, सूरज गोंधळी, शंकुनाथ भोईर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.